दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिनांक 5 जून रोजी सर्वत्र जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर भगूर नगर परिषद व अंश सोशल वेलफेअर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भगूर शहराच्या विविध भागातून वृक्षदिंडी काढत नगर परिषद नवीन मार्केटजवळ वृक्षारोपण करून जागतिक पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी भगूर नगर परिषद मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली जागतिक पर्यावरण दिनानिमित्त मार्गदर्शन करण्यात आले.
म्हणजे प्रत्येक गोष्टीचा आपण पुनर्वापर कसा केला पाहिजे याच्यावर द्यायचा आहे. दुसरी गोष्ट मी अशी सांगेल की पर्यावरणपूरक संसाधनांचा वापर करायचा आहे किंवा पेट्रोल डिझेलचा वापर कमी व्हावा किंवा त्यापासून पर्यावरणाचं रक्षण व्हावं म्हणून आपण सायकलचा वापर जिथे शक्य तिथे करायचा आहे किंवा पायी जर ज्या ठिकाणी आपण पायी पायी प्रवास म्हणजे गावातच जर आपल्याला प्रवास करायचा आहे तर पायी जर तो प्रवास शक्य असेल तर पायी करायचा आहे किंवा सायकलने जिथे शक्य असेल 5, 2, 10 किलोमीटरच्या अंतरावर जर आपल्याला सायकलने शक्य असेल तर सायकलने प्रवास करायचा, सायकलने शक्य असेल तर.
भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी.
यावेळी शपथ घेतल्यानंतर मुख्याधिकारी सुवर्णा दखणे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर नगर परिषद अधिकारी सिद्धेश्वर मुळे, कार्यालयीन अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी, सहाय्यक रचनाकार रोशन उगले, शहर समन्वयक गोरख भालके, सहाय्यक प्रकल्प अधिकारी चित्र भवरे, त्याचबरोबर भजनी मंडळ भगूर नितीन करंजकर, अक्षय कानडे, हितेश पाटील, मंगेश निकम यांनी देखील वृक्षारोपण केले. या प्रसंगी कार्यक्रमास भगूर नगर परिषद Mohan Gaikwad, Shaikh sir, Tiwade sir, Devgiri madam यांसह अधिकारी व कर्मचारी, त्याचबरोबर अदिती कम्प्युटर इन्स्टिट्यूटचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. Bhaskar Salve, Daksh news, Deolali camp.